नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपल्याकडे लग्न हा विवाह हा एक फार मोठी समस्या झालेली आहे आपली. आणि या मोठ्या या विवाह समस्येला काय करायला पाहिजे, म्हणजे विवाह समस्या ही एवढ्यासाठी झाली आणि विवाह हा एक दुकानदारी पण झालेली आहे. म्हणजे अनेक लोक आपल्याला काय म्हणतात त्याला, अनेक लोक आपल्या मुलांची स्थळं वगैरे हे करण्यासाठी अनेक ठिकाणी हजारो रुपये खर्च करतात. म्हणजे विवाह नोंदणी समजा चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूट्समधनं केली तर माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये खर्च आहे त्याला. ही एक दुकानदारी झालेली आहे. आणखीन आज आपल्याकडे बऱ्याचशा ठिकाणी मुलींची स्थळंच येत नाही आहेत. आज मुलींची स्थळं येत नाहीत, मुली लग्न उशिरा करतायत, त्याच्यामुळे त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. तर ह्या लग्नाच्या याच्यामध्ये आपल्याला बेस्ट काय करता येऊ शकतं आहे, कुठे आपल्याला बदलायला पाहिजे. आपला पुरोहित समाजाची लग्न होत नाही आहेत, त्याच्यानंतर आपल्याला ग्रामीण भागामधल्या लोकांची लग्न होत नाही आहेत, त्याला ऑप्शन्स काय करता येऊ शकतील आपल्याला. म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांनी, म्हणजे मी आज बरेच बघतो इथे पुण्यामध्ये वगैरे की हे मराठा समाजातले किंवा इतर समाजातली जी लोकं आहेत की यांच्या मोठ्या मोठ्या शेती आहेत त्यांच्या त्यांच्या गावी, पण त्यांची घरं पुण्यात आहेत, त्यांची मुलं इथे शिकतात, ते जाऊन येऊन शेती करतात. असं आपल्याला करता येऊ शकेल का, जे शेती करतात ते, जे व्यवसाय करतात ते? आणि साहजिक आहे, कोणीही आपली मुलगी देताना त्याचा विचार चांगल्याच पद्धतीने करणार, तिला चांगलंच आणि उत्तम स्थळ मिळेल अशा पद्धतीनेच करणार ते. आज गव्हर्मेंट नोकरी म्हटलं तरी आज बऱ्याच मुली ज्या आहेत पश्चिम महाराष्ट्रातल्या, ह्या मराठवाडा किंवा विदर्भामध्ये जायला तयार नाही आहेत. तिकडच्या मुली इकडे यायला तयार आहेत, पण तिकडच्या मुली तिथेसुद्धा राहायला तयार नाही आहेत. अशी काही बरेच लोकांची हे आहे. त्याच्यासाठी म्हणून एक आपलं आर्थिक स्तर वाढवलं पाहिजे. म्हणजे आपण व्यवसाय करत असो तर आपण व्यवसाय असा करायला पाहिजे की तिथे त्या भागामध्ये आपण नंबर 1 पाहिजे. आज मारवाडी समाज तुम्ही बघा, म्हणजे मी पुण्या मुंबईतल्या मारवाडी गुजरात्यांची मी मुलं बघतो की जी लोकं ह्याला जातात, काय म्हणतात त्याला, म्हणजे पुण्या मुंबईतली लोकं विदर्भ मराठवाड्यामध्ये सुद्धा जातात, ते धंदा बघतात तिथे किती मोठा धंदा आहे त्याप्रमाणे त्यांना हे देतात. पण आपल्या मुली तिथे जात नाहीत. आणि नॅचरली खूप वेवलेंथमध्ये खूप फरक पडतो, हे मी स्वतः समजू शकतो. म्हणजे मी मुलांनाही दोष न मुलींनाही दोष देत नाही, मुलांनाही दोष देत नाही. मग तिकडच्या मुलांनी काय करायचं आणि तिकडे आपल्याला अपॉर्च्युनिटीज किती आहेत आणि काय आहेत.
आणि इकडे आपल्याला अपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि किती आहेत, या दोन्हीचं आपल्याला हे बघायला पाहिजे. आणखीन आपण ह्याच्यात काम करायला पाहिजे या दोन्हीमध्ये. आणि तिकडे आपल्याला काही स्कोप नसेल तर आपण पुणा मुंबईमध्ये येऊन आपण तुम्ही मोठे व्हा ना, परदेशी जा. आपल्याला शिक्षण घेण्याच्या दृष्टिकोनातून काय करता येऊ शकतं आहे, आपल्याला बेस्ट शिक्षण कुठे मिळतं आहे, इथे आपल्याला काय करता येते नोकरी म्हणून आपण इथे काय. आणि जसं नोकरी म्हणल्यावर तिकडचा माणूस जेव्हा इथे यायच्या आधी म्हणतो मला एवढाच पैसे पाहिजेत. आज तुम्ही उत्तर प्रदेशमधले भैये येतात इथे, काय ते किती यांनी राहतात, तसं तुम्ही मोठे व्हा ना कष्ट करून. त्या ह्या विवाह समस्येकडे आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने बघायला पाहिजे आणि याच्यावर काय करायला पाहिजे. म्हणजे मुलींची लग्न उशिरा होत आहेत ही फार चुकीची गोष्ट आहे, कारण मुलींना नंतर चांगली स्थळं मिळत नाही आहेत. बऱ्याच मुली एकट्या राहिलेल्या आहेत किंवा राहतील, पुढे जाऊन मुलं होत नाही आहेत. त्यामुळे आपली अशीही आपण 3%मधनं 1.5%वर कधी जाऊ आपल्याला कळणार पण नाही. आणि मुख्य म्हणजे एक आपल्याकडे एक हे आहेत की आपल्या मुली शिकलेल्या असतात, त्यांना करिअर असतं, सगळं असतं, त्यामुळे त्या घरात काही करणार नाहीत. आणखीन हे त्या मुलींची आईच सांगते की माझी मुलगी घरात काही करत नाही. म्हणजे आपण आपले संस्कार सोडतो आहे, हे आपले संस्कार सोडतो आहे हे चुकीचं आहे. आपल्या संस्कारात आपण काहीतरी फरक करायला पाहिजे. म्हणजे बेसिक तुम्ही कितीही शिकलात तरी मुलींचं काम मुलीच करतात, मुलांचं काम मुलांना मुलं होत नाहीत, मुलींनाच मुलं होतात, बायकांनाच मुलं होतात. त्याच्यामुळे त्या ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्या आयडिओलॉजीमध्ये बदल करायला पाहिजे. मुलींची लग्न साधारणतः 25 वर्षाच्या आत व्हायला पाहिजेत किंवा 25व्या वर्षी व्हायला पाहिजेत. तसंच मुलांची लग्न एक 25, 26, 27पर्यंत व्हायला पाहिजेत. एक करिअर म्हणजे हा प्रॉब्लेम सगळ्यांना आहे, मलासुद्धा आहे. तेव्हा करिअर म्हणजे किती करिअर, आणि करिअर करून पुढे करणार काय आहात? वृद्धाश्रमाची भर घालणार आहात तुम्ही. आज 5 लाख सिनियर सिटीजन होम्सची गरज आहे आणि अवेलेबल फक्त 22,000 आहेत. त्यामुळे हा लग्नाचा विषय हा कुठपर्यंत जातो बघा तुम्ही. आज आपली जी मुलं तिकडे परदेशी आहेत ही सगळी सुखी आहेत का? मी तुम्हाला सांगतो 70% सुखी नाही आहेत. कारण त्यांची तिकडची जी मुलं वाढलेली आहेत ती त्या ह्याच्यात वाढून त्या ह्याच्यामध्ये गेलेली आहेत, म्हणजे त्या कल्चरमध्ये गेलेली आहेत, जे कल्चर डायजेस्ट होणं अवघड आहे.
आज कोट्यावधी रुपयाचे इकडचे बंगले बिंगले सोडून मुलं परदेशी राहतात आणि इकडचे मोठे मोठे बंगले आणखीन हे सोडून मोठी मोठी लोकं आज परांजप्यांच्या आतश्रीमध्ये राहतात. कारण का? तर तिकडची मुलं इथे यायला तयार नाहीत आणि यांना तिथे जाऊन करमत नाही. किंवा आज तिकडची जी नातवंड आहेत ती नातवंड म्हणतात की आता हे म्हातारा म्हातारी नको, ही परिस्थिती आहे. त्यामुळे मरतानासुद्धा मुलं येत नाहीत. हे कल्चर आपल्याला कुठेतरी तोडायला पाहिजे, आणखीन आपलं व्यवस्थित कुठेतरी जम बसवायला पाहिजे. आणि त्यामुळे हे लग्न याच्यावर खूप मोठा अभ्यास करायला पाहिजे. प्रत्येक बाबतीत शिक्षण, करिअर, कमवणं किंवा प्रत्येक बाबतीत आपल्याला हे करायला पाहिजे. तुमचेही काही विचार असेल मला अवश्य सांगा. मी डेफिनेटली आपण त्याच्यावर पुढे काहीतरी करू. आज एवढंच. धन्यवाद.